तर आमच्या शेठचा मूड दिवसभर कसा आहे? छोटे शेठ, आज आम्ही साफसफाई करायला काढणार आहे. करू की नको? तुमचा मूड आहे की नाही, की पसारा घालणार आहे तुम्ही? काय करणार आहात पटापट सांगा. असे का बघत आहात तुम्ही? मस्त उशी घेतली आहे, दोन टॉवेल घेतलेत. काही होऊ दे, आमचे हे दोन टॉवेल खूप फेवरेट आहेत. सांगा पटापट, साफसफाई करायला काढायची आहे. तुमचा मुहूर्त, तुमचा मूड आहे का? म्हणजे तुमची परमिशन घेतल्याशिवाय पुढे कामे करा. मी आत्ताच म्हटलं परमिशन घेऊ का, तर ही आमची परमिशन आहे.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई।
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने आपल्या Amush YouTube चॅनेलला मनापासून स्वागत आहे. तर आपले रेग्युलर शॉर्ट्स व्हिडिओ तर येतच आहे. तर आता 8-15 दिवस झाले असेल तर हा व्हिडिओ शूट केला होता. मी म्हटलं चला आज काहीतरी आपल्या तुम्हा सगळ्यांसोबत थोडासा छोटासा आपला घरातला काहीतरी डेली ब्लॉगमधला व्हिडिओ शेअर करूया. तर तुम्ही सर्वांनी आपल्या चॅनेलला भरपूर असं प्रेम दिलं आहे, त्यासाठी मनापासून सगळ्यांचे आभार. तर माझ्या जावेचे म्हणजेच 2 ते 3 दिवसांनी डोहाळे जेवण होतं. त्याच्या आधीची मी आणि माझ्या सासूबाईंनीच म्हणजे माझ्या मम्मीनी आम्ही दोघींनी घरामध्ये साफसफाई करायला काढलेली. साफसफाई करायचं कारण हेच की आज दिवसभर मस्त ऊन पडलं होतं सकाळी, तर म्हणून म्हटलं चला मस्त भांडे वगैरे घरातले काढूया धुवू. एरवी तर छोटी मोठी आपली साफसफाई चालूच असते, पण आज मस्त आम्ही दोघींनी साफसफाई करायला सोबत, नेहमी मी एकटीच असते पण आज सोबत माझ्यासोबत माझी मम्मी पण होती. तर एका साईडला माझं फर्निचर वगैरे पुसायचं चालू होतं आणि इकडे बाळाचं आणि बाळाच्या आजीचं ग्रिल वगैरे पुसायचं, मध्ये मध्ये जाऊन आजीला डिस्टर्ब करायचं, असं काहीतरी तिकडे त्यांचं चाललं होतं. आणि मी ते भांडे वगैरे घासायला काढले, पण मला नंतर असं वाटलं की इथे किचन कमी पडेल म्हणून आपण डायरेक्टली बाथरूममध्येच जाऊया, मस्त असे हवे तसे भांडे धुवायला आणि मोकळ्या पाण्यामध्ये पण भेटेल म्हणून माझं ते चाललं होतं. आणि आमच्या बाळाच्या मध्ये लुडबुड लुडबुड चालू होती. तर म्हटलं चला आधी सगळं आपण आवरून घेऊया, पण त्याआधी आपण बाळाला झोपी लावूया, कारण की बाळ अर्धा तास जास्तीत जास्त असं बघू शकतो, पण त्याच्यानंतर त्याची सहनशीलता नसते, नंतर तो पसारा घालायला एक्सपर्ट आहे. म्हणून म्हटलं आधी आपण आपल्या बाळाला मस्त आंघोळ वगैरे घालूया, जेवण वगैरे करूया आणि मग त्याच्यानंतर आपलं जी रेग्युलर काम आहे ते करायला घेऊया.
A few moments later.
इथे मग मी गेली होती सकाळी भाजी वगैरे आणायला मावशीसोबत आणि इथे मी माझ्या बाळाला आंघोळ वगैरे घातली आणि त्याला आंघोळ घातल्यानंतर अंग पुसायचं, कपडे घालायचं, काय मला समजत नाही, काय असं माझंच बाळ करतं की तुमची पण अशीच बाळं करतं. एका जाग्यावर तो थांबणारच नाही. ते आमचं टॉम अँड जेरीसारखं रोजचं असतं, सकाळचं संध्याकाळचंही डायपर घालताना म्हणा किंवा कपडे घालताना म्हणा, अजिबात तो एका जागेवर असं शांत बसणार नाही. पटकन इकडे उडी मार, तिकडे उडी मार. त्याला कपडे घालायचे असतात पण भीती मला वाटते, कारण की पटकन तो आपण त्याला उचलून घेतलं की उडी मारायला जातो. इथे त्याला कसं तरी मी पकडून कपडे घालत होती, पण तो काय माझ्या हातात येत नव्हता. 5 मिनिटाचं काम आहे, पण त्या कामाला माझ्या जवळपास अर्धा ते 1 तास जातो. घरातली बाकीची सर्व कामं करायला परवडतात, पण बाळाला रेडी करणं म्हणजे सगळ्यात मोठा माझ्यासाठी टास्क आहे, कारण की माझं बाळ बिलकुल शांत नाही आणि पटकन इकडे पळ तिकडे पळ, आणि जर आपण उचलून घेतलं तर पटकन असं उलटी उडी मार, आणि माणसाला खूप सावधपणे त्याला घ्यायला लागतं.
इथे जवळपास माझा आणि माझ्या बाळाचा अर्धा तास असं चालू होता आणि मी एवढी वैतागली होती की हा माझ्या हातातच येत नव्हता. पटकन असं घेतलं की पटकन हातातून निसटतो, पटकन घेतलं की पटकन निसटून जातो. आणि कसं बसं मी त्याला रेडी केलं आणि त्याला राग आला आणि तिथे रडायला सुरुवात केली की त्याला कपडेच घालायचे नव्हते. पण आता काय करणार म्हटलं, याला कपडे वगैरे घालून आंघोळ वगैरे करून जेवण वगैरे करून आपण त्याला झोपवलं तर आपण आपल्या कामाला रेडी होऊ. तर इथे आमचं बाळ झोपलं होतं, तर मम्मीची ग्रिल वगैरे पुसून झाली होती, माझी पण माझ्या बाळाला आंघोळ वगैरे घालून झाली होती. तर मी सगळे भांडे इथे बाथरूममध्ये धुवायला घेतली आणि 2 ते 2.5 तासानंतर सगळे भांडे वगैरे धुवून झाले.
2 hours later.
तोपर्यंत मम्मीचा किचन ओटा वगैरे पण आवरला होता. भांडे धुवून मी दिले मम्मीकडे आणि मम्मीने सगळे मोठ्या ग्रिलमध्ये ठेवले होते. पण अचानक बोलतात ना, ऐनवेळी आमची नाही ती फजेती झाली. सकाळी एकदम मस्त असं ऊन पडलं होतं, म्हटलं चला उन्हामध्ये आपण उन्हाचा फायदा घेऊया. फायदा घ्यायला गेलो आणि भलतंच काम वाढलं. ते पावसाने अशी फजेती केली की ऐनवेळी काय करू काय समजत नव्हतं, कारण की घरामध्ये पूर्णपणे पसारा झाला होता. सगळं घरातलं जाळं वगैरे झटकलं होतं, परत भांडे वगैरे धुतलेलं सगळं ओलं घर झालं होतं. आणि बाळाच्या भीतीमुळे, कारण की भांडे वगैरे जर काढले तर पटकन तो भांड्यासोबत खेळत बसणार, इकडे फेक तिकडे फेक. त्यामुळे मम्मी म्हटली की आपण याच्यावर सतरंजी किंवा चादर आथरून देऊया, आता जे व्हायचं ते होऊन जाऊ दे. म्हटलं जाऊ दे चला चादर वगैरे आथरूया. आणि त्याच्यानंतर पाऊस तर तुम्ही पाहू शकता आणि मस्त जोरात चालू होता. तिकडचं सगळं आवरत नाही तर आम्ही घरामध्ये आलो तर इथे बाप रे, या पोराने असं काम वाढवून ठेवलं की आता काय बोलणार. घर ऑलरेडी वल्लं होतं आणि त्याच्यामध्ये याला हे पॅकेट, आमचं किराणा पॅकेट कुठं भेटलं काय कळलंच नाही, जे की मी सगळं फ्रीजवर उचलून ठेवलं होतं. किती लांब ठेवा वस्तू, पण आपल्याकडून छोटी मोठी चूक होतेच आणि आपल्याकडून ते बोलतो ना कधी काहीतरी छोटं मोठं असं होतं आणि त्याच्यामध्ये आमचा बाळ डाव साधतो, कधी त्याच्या हातामध्ये काय येतं आणि काय नाही. तिकडे मम्मी आणि मी आवरून येतच नव्हतो तरी ते आमच्या बाळाने पूर्ण घरामध्ये चणे चणे करून दिले होते. आणि आता ही भीती काय आणि पसरवलं ही एक गोष्ट आणि ते पटकन खायला नको म्हणून मी पटकन झाडू वगैरे घेतला आणि भरायला चालू केलं, कारण की त्याला कसं कच्चे चणे खाणे वगैरे त्रास नको व्हायला.
3 hours later.
तर त्यानंतर माझं इथे बराच टाईम झाला होता, बाकी घरातलं सगळं लादी वगैरे पुसून झाली होती. त्यानंतर एवढी साफसफाई केल्यानंतर म्हटलं चला मस्त फ्रेश होऊया. मम्मीने आणि मी आम्ही दोघीही फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर म्हटलं चहा घेऊया, चहा वगैरे घेतला. त्यानंतर मम्मीने मला सगळे भांडी वगैरे पुसून दिली आणि तोपर्यंत ते माझ्या ट्रॉल्या वगैरे सगळं आवरलं होतं. तर म्हटलं चला आपण मस्त आता एक एक करून भांडी ट्रॉलीमध्ये लावूया. आणि आमच्या बाळाचीसुद्धा इथे झोप झाली होती, बाळाचे पप्पासुद्धा कामावरनं आले होते. तर म्हटलं चला आता बाळाला काय देऊया, तर घरामध्ये सकाळची चपाती होती तर गरम गरम मस्त चपाती केली आणि दूध चपाती त्याला इथे खायला दिली.
1 hour later.
तर इथे मम्मी त्याला चपाती भरवत होते आणि माझं इथे ट्रॉलीमध्ये भांडे वगैरे लावायचं चालू होतं. तर इथे बाळाची आजी, बाळाचे पप्पा आणि बाळाचे काका मस्त गॅलरीमध्ये बसले होते, बाळाला चपाती भरवत होते, बाळासोबत गप्पा मारत होते. आणि तोपर्यंत माझे इथे बऱ्यापैकी भांडे वगैरे लावून झाले होते, कारण की सगळे भांडे मम्मीने पुसून दिले होते. आणि इथे घरामध्ये आता सकाळी सगळा किराणा वगैरे काढून वरती डब्यामध्ये इकडे तिकडे गोणीत भरला होता. तर म्हटलं चला आपण आता मोकळे डबे झाले आहेत तर त्याच्यामध्ये आपला किराणा आहे तो भरायला सुरुवात करूया. तर इथे आम्ही किराणा वगैरे भरायला घेतला. तर आमच्या बाळाचीसुद्धा मध्ये लुडबुड चालूच होती आणि त्याची भीती वाटते की पटकन तो असं काहीतरी करतो की एक्स्ट्रा काम आपल्याला वाढून जातो किंवा कुठे काही ना काही त्याचं चालू असतं. तो फक्त डाव साधत असतो, कधी त्याला कोणता आपला डोळा चुकून काम भेटेल वाढवायला, असंच त्याचं चालू असतं दिवसभरची रुटीन. जर तुम्ही पाहू शकता त्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा.
3 hours later.
आता इथे जवळपास संध्याकाळचे 7 वाजले होते आणि आज मम्मीचा उपवाससुद्धा होता. तर म्हटलं चला मस्त काहीतरी गरमागरम बनवूया. तर म्हटलं की जे मम्मीही खाऊ शकते आणि मीही खाऊ शकते. तर दुपारी मी साबुदाणा भिजत घातला होता, तर आमच्या तिघांसाठी मी मस्त गरमागरम साबुदाणा वडे बनवायला घेतले. पण हे वडे मी नाही, मम्मीने बनवले होते. तर मस्त इथे बटाटा वडा, आपला साबुदाणा वडा आपण बनवला होता. आणि तुम्हाला हा छोटासा माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा. जे कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला फॉलो नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं, तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे मस्त असे डेली ब्लॉग्स तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही सर्वांनी जे भरभरून प्रेम दिलं आहे ते खरंच खूप, त्याच्यासाठी माझे मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. इथे मस्त गरमागरम आपले वडे तयार झाले होते, तर सगळ्यात आधी शेटला दिले, कारण की त्या मम्मी म्हणजेच आजी बाळाची बाळाला भरवत होती आणि इथे माझं गरमागरम वडे करायचं काम चालू होतं. तर मम्मीने मला सगळे वडे वळून दिले होते, फक्त मला तळायचं बाकी होतं. तर मस्त झणझणीत शेंगदाण्याचं झिरकं, नाशिक साईडचं गरमागरम साबुदाणा वडा आणि त्याच्यासोबत थंडगार अशी दही, तर मस्त कॉम्बिनेशन होतं. तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. तर भेटूया आपण पुन्हा नव्याने नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे आमच्या बाळाचं तर बघू शकतात, खायला पण एवढे नाटके चालू होते की साबुदाणा वडा राहिला साईडला आणि दहीच खाऊन घेतली. तर तुमचं बाळसुद्धा असंच करतं का मला नक्कीच सांगा, कारण की इथे त्याचं आणि आजीचं खूप चाललं होतं, ऐकतच नव्हतं. तर आजी बोलते त्याला घे व्हिडिओमध्ये, त्याला घे व्हिडिओमध्ये, म्हणजे बघल तो. तर साबुदाणा साईडला राहिला, वडा आणि आमची दही खायचं काम चालू होतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.